नारीशिवाय जीवसृष्टीला हे अपूर्णत्वच आहे. आई, आजी, बहीण, पत्नी, मुलगी, मैत्रीण ही आयुष्यातील माया, प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा देणारे सुंदर प्रेमळ नाते आहे. आणि याच नारीवर जुन्या रूढी घातक परंपरेनं खूप अन्याय केला होता आणि त्यातूनच एक नवीन ऊर्जा घेऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या वीर महिला निर्माण झाल्या आणि त्यांच्या कर्तृत्वाचा वारसा घेऊन समस्त महिला भगिनींनी आज उत्तुंग कर्तृत्वाने झेप घेतली आणि याच वास्तवाशी आधारित हे स्फूर्तीगीत मी सादर करीत आहे. सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी. गाय बनी भोग नाही शोषण फक्त तुझ्या भाळी. चार भिंतीयात तुझी सदा रात्र काळी, बंदिवान जन्माची दीन ही त्रिकाळी, साऊ माऊलीचे लेक दे जगा उभारी, दे जगा उभारी. नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी. तुझ्या हाती शोभते ग पाळण्याची दोरी, पाळण्याची दोरी. उद्धाराचे चक्र तुझे सदा फिरे भुवरी, सदा फिरे भुवरी. गरुड पंख आता तुझे उघड खरोखरी, उघड खरोखरी. झेपावी एकदा तू उंच उंच अंबरी, उंच उंच अंबरी. तुझ्या परी नाही कोण, तूच एक भारी, तूच एक भारी. उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी. सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी.
आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.